किती लवचिक आहे. एक मनुष्य झोपायच्या अगोदर काय करायचा? साखरेचा डबा उघडायचा, साखर बघायचा आणि जाऊन झोपायचा. 15 दिवस त्याचा नेम झाला, 15 दिवस. 16व्या दिवशी बायकोनं त्याला विचारलं, मालक गेली 15 दिवस झाला पाहते म्हणजे दररोज साखरेचा डबा उघडताय आणि साखर बघताय आणि जाऊन झोपताय, याचं काय कारण आहे? मालकानं उत्तर खूप मार्मिक दिलं. मालक मला खरं सांगू का, मागच्या 15 दिवसापूर्वी मी डॉक्टरकडे गेलो होतो आणि डॉक्टरनी मला सरळ सरळ सांगितलंय, झोपायच्या अगोदर साखर चेक करत चला. आता इतकं सोपं जर तुम्हाला कळत नसेल तर बहुतेक यांची सुद्धा साखरच चेक करावं लागेल. आता असं पडदिशी कळलं पाहिजे माणसाचं, झटदिशी लक्षात आलं पाहिजे. अजून थोडंसं व्यासंगानं सांगतो. एक मनुष्य बाजारात गेला बघा, बाजारात गेला आणि त्यानं 50 किलो अद्रक आणले. अद्रक आलं, आमच्या पश्चिम महाराष्ट्रात त्याला आलं म्हणतो आम्ही. 50 किलो आलं आणलं, टाकलं बायकोच्या पुढे, घे. पत्नी म्हणली, मी तुम्हाला पावशेर आलं सांगितलंय, 50 किलो आलं कशाला आणलंय? मालक मला मागच्या 7 दिवसापूर्वी तुझा बाप म्हणजे माझा सासरा, माझा मामा माझ्या मेवण्याची लग्नपत्रिका घेऊन आला होता आणि ती पत्रिका वाचत असताना मी असं वाचलं, लग्नाला आलंच पाहिजे असं लिहिलंय तिथं. तुमच्या लक्षातच येत आहे का नाही कोणास काय? हे आमची गुरुजी म्हणायचे, जमीन बघून बी पेराचा म्हणजे आवरेज चांगलं पडतं. हे थोडंसं असं बोलावं लागणार आहे, त्याला माझा पर्याय नाही. हा, मतितार्थ लक्षात आला का तुमच्या? आता काय काय गोष्टी माणसाला उशिरा कळतात, किती उशिरा कळतात, थोडंसं तुमची परीक्षा बघतो, ऐका. एका मुलानं एक जणाला शाळेत ठार मारलं. किती मारलं? 3 दात पडले दादा पुढचे 3. तक्रार गेली मुख्याध्यापकाकडे. मुख्याध्यापकाने स्टाफरूममध्ये घेतला. मूर्खा, अक्कल आहे का तुला? नॉनसेन्स, इतकं मारतात का? मारण्याचा अधिकार तुला कोणी दिला? बरं का मारलं त्याला? ज्याने मारलं त्याने सांगितलं, मला डुक्कर म्हणलं म्हणलं ते. आणि मग इतकं मारतात का दात पडेपर्यंत? कधी म्हणलं होतं? मागच्या महिन्यात म्हणलं होतं म्हणला. आणि आज का मारलं? मी आज डुक्कर बघितलंय म्हणला. मतितार्थ तुमच्या लक्षात येतोय मला काय सांगायचंय ते. म्हणजे इतकं उशिरा नाही कळावं, आज सांगितलेलं काल्या दिवशी लक्षात येऊ नये तुमच्या, असं झट दिवशी लक्षात आलं पाहिजे माणसाच्या. मतितार्थ लक्षात आज येऊ द्या तुमच्या. म्हणजे युगाचा नियम काय आहे? जर वक्त्याच्या बोलण्याला जर प्रामाण्य नसेल, पुरावा नसेल, तर त्या बोलण्यामध्ये तात्पर्य राहत नाही.